जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय वड्याला मुऱ्या धराय, मा शिल्पा आणि ध्रुवा. तर मुऱ्या पकडाय ना आपण आहे ना 3 पितळ्या आणल्या. तर बघू आज आपल्याला किती मुऱ्या गवसत्या. तर माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो बघा, ह्या खेकडी आपण आणल्या सकाळी धरून. सकाळी ह्या आवड्या खेकडी धरलेल्या त्या आपल्याला जराशी अशा टेचायला लागतील आणि टिचून झाल्या का मग आपण याच्यात लावणार. आणि हे इकडं हे बघा याच्यात लावणार आहे आपण. तर बघू आज आपल्याला कवडं मासं मिळता. यांनी इथं लगेच दगड उचकून आहे ना एक दोन बारकांना खेकडी पकडल्या ध्रुवाना आणि शिल्पाना.
नाही ना, मला पकडलाय.
ध्रुवानच पकडल्या. मित्रांनो बघा, आता शिल्पा ह्या एक एक दोन पितळ्या लावणार आहे. ह्या बघा आता पितळ्या कशा लावायच्या बघा बरं का. ह्या बारकांल्या खेकडी अशा टेचायच्या आणि पांगड्या पांगड्या शिंगड त्यांचं असं टेचायचं बारीक आणि ते पितळीत ठेवायचं आणि त्याच्यावर दगडा ठेवणार आहे आपण बारीक बारीक असे दगडा.
पप्पा, खेकडी तर घे ना येथून.
काय?
खेकडी.
कुठून?
इथून.
थांब ना, मम्मीला पितळ्या लावू दे एक दोन.
इथून अजून खेकडी.
हा गवसू, थांब आपण गवसू. याच्यात व्हाया अजून एक दोन खेकडी जरी मिळाल्या आपल्याला. हा हे बघा मित्रांनो, ह्या अशा दगडी लावणार आहे. खाली अशी खेकड टिचून ठेवली आणि वरतून ह्या अशा दगडी लावायच्या, जेणेकरून त्या मुऱ्या आहे ना त्याच्यात आतमध्ये त्या खायला खेकडीचा मांदा आणि मांस खायला आहे ना आतमध्ये घुसत्या. आणि आता ती लावायची आपल्याला पाण्यात. कुठं लावायचे ते तिथं लाव. हे इथं, हे इथं लाव.
इथं
हा तिथं.
त्याला
हा दे इकडं मला लावी मग. हा दे इकडं. कुठं लावू बाळा? मागं थांब.
इथंच लाव. हे तू थांब इथंच.
का तिकडे लावू आत?
नको तेवढं खोलत.
नको ना?
नको, इथंच लावा. तो तिकडे एक जागा चांगली आहे तिथंच चांगलं खोल करा खड्डा.
गंडोळ झाला ना का?
उद्या ना लावा पटकन त्या उधळ्यात खेळत्या पटकन.
लावू का? मित्रांनो बघा, आता इथं आपण लावणार आहे पितळी.
साईडला जाका ती, तशीच नका मांडून ठेवू.
माती नाही तिथं जात आहे, काय जाते ते.
आता नितळ झाला का मग दाखवतो तिथं.
चला.
बाबा आपण घ्या खेकडी.
ए यार नको ना उचकू तू पोऱ्या.
बाळा नको ना.
इकडे जाऊ ना मग. इकडे पण नाही.
हम्म.
ही लावून का?
दोन्ही लावा मग आता. हा हा, ती खेकड पूर्ण त्याच्यात झाकून ठेवा दगडात, नाही दुसरं खेकड घेऊन जायचे त्याला. तू इथंच खेळ बाळा. तर मला वाटतं हे इथं लावायचं का?
कुठं?
हे इथं.
तिकडं बघ, तिच्यावर बघ, केवढं घुसला मास.
हो. फार मी फार त्या मोहाळ झालाय, ते शूटिंग घेऊ का जरा? हो, किती मोठ्याले मुरे येते. इथं बघा ना कुठं जागा आहे का जरा लावण्यासारखी? जागा आहे का लावायला? हे इथं लावता आली असती. हा, इथं इथं, हा इथं. आणि मग दिसते इथं ना ते.
इकडे लाव.
तिकडं आहे का जागा लावायला? मग लावा मग. हा, इकडं चांगली वाळू आहे हो. पण त्या खोल आहे ना लय.
खेकड.
बाळा ते खेकडी दगड हाण,
ते बघ, ते बघ, तिकडे पुढे चालली बघ, त्या गवतापाशी गेली.
दगडाना मारते.
नाही, त्याला दिसली त्या दगडापाशी बघ, छोट्या दगडापाशी.
चावल शिंगडा तिला.
थांब, मी आले, थांब.
मित्रांनो बघा, ही तर आपण ही पहिली पितळी लावली आहे, तर त्याच्यावर कवड मास गोळा झाला बघा. अरा बरंच मासा.
मम्मा, पाऊस गेला.
हॅलो,
आले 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 आले,
मला एकदा माशी मासा.
त्या तिथे एक पडले.
थांबा थांबा.
मला दे.
देतो, थांबणार रे बाबा.
मला पण दे.
इकडे ये ध्रुवा, बघाय कवड्या आल्या. लय नाही आले वाटत आहे.
बराच वेळ झाला, मग आहेत की.
मला एकदा पण.
होय, आलेत की.
<laughs>
मग चालायला चालू भरपूर.
हा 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 हा. अरे गेली काय खेकड पर नेली म्हणून का बारीक होते.
मोठ्या माशांनी खाल्ली असणार नाही, बरीच मोठी होती खेकड. एवढ्या आल्यात पहिल्याच फेरीत. हे बघा.
मित्रांनो बघा, आवड्या मुऱ्या आल्या आता आपले पहिले पितळी. तर जेमतेम बरे आले असं म्हणाय काय हरकत नाही. आवड्या काय आल्या नाही, पण जाऊ द्या.
मला पण दे.
हा ना.
त्या याच्यात तर दिसते ना, हलताना डुलताना.
बोल शकत याच्यात नाही, नाही खोल याच्यात नाही लावाय पाहिजे.
इथं कसल्या गोष्टी आहे ती ते फार गप राहिल्या.
ध्रुवा ये ना परत बघाय.
हे बघ.
मला दाखव ना, मी नाही तसं बघायला येणार आहे.
हा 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 हा, याच्यात आहे बरं का मित्रांनो, ह्याला हा भरपूर आहे.
याच्यात जास्त आल्या. हे बघा मुऱ्या.
हम्म. त्याच्यापेक्षा जास्त.
ते पिशवी घे इकडे, त्याच्यात टाकलेली. ह्या मुऱ्या खायला मस्त लागते ह्या.
हम्म.
ते खडे काढा ना सगळे. आवडायला पटपट आल्या का मग पटकन होते ना आपल्या.
हम्म.
होता ना असं डायरेक्ट त्याच्यात.
नाही, इकडे हातावर घेतो ना, हातावर बरोबर येते आख्या.
मला पण दे ना.
बघ ना,
थांब ना बा.
बघणार नाही.
हे बघ कवड्या भारी दिसत्या, हे दाखव ना.
मला दे तू आधी.
तुला देऊ?
भारी दिसतंय, भारी दिसतंय.
तुला कशाला देऊ?
दे.
त्याला एक द्या.
धर
एकच द्या.
धर, तुझ्या डब्यात ठेव.
त्याच्या डब्यात दे.
थांब, पाणी घेऊ दे मला.
ते ठेव ना ते आतमध्ये, त्याला एखादी दे आणि त्या पाण्यात ठेवा बुडून लवकर, नाही तर मरतील ते सगळे.
हा मारते त्या. पाणी कमी कर ना आधी, पाणी कमी कर अरे.
ना थांब. नका नका.
एवढे
दोन तीन आहे, एक दोन, हा दोन.
दोन आहे, दोन. एक पळाली होई उचलताना.
अरे पाणी कमी कर ना बाबा जराशी, थांब.
ए.
ह्या बघा ध्रुवाच्या मुऱ्या.
अरे थांब, दे तू तुला, थांब ना बाबा. घे घे.
तू नको जा बाळा.
त्यांना वाटत आहे आपल्याला धरतय. ओके सगळं
मग पळतात जीव काढ.
जोकर इथे जोकर सारखा.
थांब ना बा, हात काढ, हात काढ थोडं जरा श्रवण.
मुऱ्हे मासे कसे पकडायचे?
थांब, नको तू. मित्रांनो, ह्या आवड्या मुऱ्या धरल्या आज आपण आणि आता आपण निघालोय घरी आणि घरी गेल्यानंतर मग आपण बनवणार आहे याचा कोड्यास. मित्रांनो बघा, ह्या आवड्या मुऱ्या आपण आज पकडून आणल्या. तर आता ह्या मुऱ्या मागे तू साफ करून, साफ करण्यासारखा त्याच्यात काय नाही, त्या काय पोटा बिटा त्याची काय फोडायची नाही, फक्त बुवा खडं बिडं होय वाळूचं आपण, कारण वाड्यात मांडलेलं ना ते वाळूचं खडं बिडं आपण काढू फक्त. आणि खेकडीच्या काय कावट्या बिवट्या पांगड्या बिंगड्या काय व्हाया तर तेवढाच व्हाया, बाकी किरकोळ कारकोळ कचरा असला तर तेवढा, नाहीतर साफ करण्यासारखा त्याच्यात काय नाही. आणि 2-3 वेळा धुवून घ्याव म्हणजे आपला कोड्यासाला तयार होते मोरे. बोलो मित्रांनो, आता ह्या आपण आहे ना धुवून घ्या. हे आहे ना याच्यात काय असा घाणगुण नाही, पण आपण आहे ना थोडासा साफ करून घ्या, 2-3 वेळा धुवून घ्या. आणि धुवून झालं का मग घ्या कालवणाला फोडणी. मित्रांनो, मुऱ्या झाल्या आपल्या साफ करून, 2 वेळा धुवून घेतल्या, थोडंसं फक्त वाळूचं खडं निघालं. आणि आता झाल्या साफ करून. आणि आता आपण कालवणाची तयारी घेणार आहे. इकडं आता आपण कालवणाची तयारी केली. इकडं मसाला घेतला, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि इकडं ह्या आपल्या मुऱ्या. तर आता आपल्याला द्यायचे मुऱ्याचे कालवणाला फोडणी. तर चला मग तेल टाकवलंय मित्रांनो आणि आता कांदा घ्यावा चांगला परतून. आता जिरा टाकवला, लसूण, मित्रांनो, मुऱ्या टकवल्या आणि आता त्या चांगल्या आपण हलवून घेणार आहे आणि नंतर मग थोडासा आपण पाणी टकवणार.
ट्रक येतो, ट्रक, ट्रक. पीछे का टायर राइट, आगे का टायर.
मित्रांनो, पाणी वाचलंय, आता चांगली उकळी येतोपर्यंत ठेवू आणि कालवण झाल्यानंतर मग आपण घेणार आहे जेवाय. मित्रांनो, बघा मुऱ्यांचा कालवण आपला झालाय आणि आत्ताच उतरवलाय गॅसवरून खाली. तरी केवढी भारी आली. हा, एक नंबर तरी आले. तर आता आपण बसणार आहे जेवाय. ह्या मुऱ्या, हा हा हा, मस्त. तर आता आपण बसणार आहे जेवाय आणि जेवाय या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.